नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, रुद्राक्ष म्हणजे रुद्रांचा अर्थातच शंकराचा अक्ष म्हणजे भगवान शंकराचे डोळे. रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकराच्या अश्रूतून झाली असे मानले जाते. कठोर तपश्चर्येनंतर जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा त्यांच्या डोळ्यातून जमिनीवर पडलेल्या अश्रूंमधून रुद्राक्षाची उत्पत्ती झाली. मित्रो, रुद्राक्षाला हिंदू धर्मग्रंथात अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. मेंदूचे विकार व अपस्माराचे झटके या विकारावर ते औषध म्हणून उपयोगी आहे. ही फळे झाडावर पिकून थंडीत खाली पडतात. आतील बी रुद्राक्ष म्हणून ओळखले जाते. रुद्राक्षाचा रंग तांबूस असतो आणि तो पक्का असतो. उच्च रक्तदाब नियंत्रणासाठी व मानसिक आरोग्यासाठी रुद्राक्ष अंगावर माळेच्या रूपात परिधान केला जातो. अध्यात्मात रुद्राक्षाला विशेष महत्त्व आहे. मित्रो, रुद्राक्षाचे प्रकार किती आहे? तर दोन मुखी रुद्राक्ष, तीन मुखी रुद्राक्ष, चतुर्मुखी रुद्राक्ष, पंचमुखी रुद्राक्ष, सहामुखी रुद्राक्ष, सप्तमुखी रुद्राक्ष, अष्टमुखी रुद्राक्ष, नवमुखी रुद्राक्ष, दशमुखी रुद्राक्ष, एकादशमुखी रुद्राक्ष, द्वादशमुखी रुद्राक्ष, त्रयोदशी मुखी रुद्राक्ष, चतुर्दशी मुखी रुद्राक्ष आणि होय एकमुखी रुद्राक्ष सुद्धा. मित्र, रुद्राक्ष परिधान केल्याने अनंत प्रकारचे फायदे होतात, परंतु हे रुद्राक्ष घालून काही ठिकाणी जाणे सुद्धा टाळले पाहिजे. अशा कोणत्या जागा आहेत तेही आता समजून घेऊया. रुद्राक्षाची माळा किंवा रुद्राक्ष कोणत्याही रूपात धारण करून स्मशानभूमीत जाऊ नये. स्मशानभूमी अपवित्र जागा आहे, त्यामुळे तिथे दैवी शक्ती असलेला रुद्राक्ष नेऊ नये. एका व्यक्तीने धारण केलेला रुद्राक्ष पुन्हा दुसऱ्या व्यक्तीने कधीही धारण करू नये. रुद्राक्षाची माळ परिधान करताना त्यातील मणी विषम संख्येचे असावे याची विशेष काळजी घ्या. लक्षात ठेवा की ही रुद्राक्ष माळ सत्तावीस मण्यांपेक्षा कमी नसावी. मित्रो, धाग्याव्यतिरिक्त रुद्राक्ष चांदी किंवा सोन्यामध्ये जडून देखील धारण करता येतो. रुद्राक्ष कधीही काळ्या धाग्यात धारण करू नये, त्याऐवजी ते लाल किंवा पिवळ्या रंगाचे धाग्यामध्ये गुंफणे शुभ मानले जाते. मित्रो, रुद्राक्ष अत्यंत पवित्र मानला जातो, त्याला अशुद्ध हाताने स्पर्श करू नये. सकाळी रुद्राक्ष धारण केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी रुद्राक्ष उतरवताना रुद्राक्ष मंत्र आणि रुद्राक्ष उत्तयन मंत्राचा नऊ वेळा जप करावा. मित्रो, ज्या ठिकाणी कोणाचा मृत्यू झाला असेल त्या ठिकाणी रुद्राक्ष धारण करून जाऊ नका.
तुमच्या घरात एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाला असेल तर रुद्राक्ष उतरून योग्य ठिकाणी ठेवा, मगच त्या घरी प्रवेश करा. शौचालयात रुद्राक्ष घालून जाणे सुद्धा अवैध मानले जाते, ती कारण ती पवित्र जागा नसल्याने तिथे रुद्राक्ष घेऊन जाणे चुकीचे असल्याचे शास्त्रच सांगते. जेव्हा तुम्ही मांसाहार करत असता किंवा नशापाणी करत असता तेव्हा सुद्धा रुद्राक्ष बाजूला काढून ठेवा. मित्रो, जेव्हा नुकतेच एखाद्या बाळाचा जन्म झाला आहे तर त्याला घेताना, त्याला पाहताना रुद्राक्ष धारण करू नये. हॉस्पिटलसारख्या ठिकाणी रुद्राक्ष घालून गेल्याने त्याची पॉझिटिव्ह ऊर्जा संपते. झोपायला जाण्याआधी गळ्यात, हातात असलेला रुद्राक्ष काढून ठेवावा. तसे केल्यास त्यातून तुम्हाला मिळणारी ऊर्जा टिकून राहते. आणि होय मित्र हो, रुद्राक्ष धारण करताना भगवान महादेवाला प्रसन्न करण्यासाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा अवश्य जप करा. रुद्राक्ष नेहमी आंघोळ नंतरच धारण करावा. तर मित्र, ही होती रुद्राक्ष घालण्याचे फायद्याबरोबरच तो कोणकोणत्या ठिकाणी घेऊन जाऊ नये याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.